मी एक पार्सल मागवलं होतं आणि खरं माझे दोन पार्सल आहे, त्यातलं आता हे कोणतं आलंय मी आधी चेक करून घेते आणि मग तुम्हाला सांगते की यात काय आलंय असं ते. ओपन कुठून करायचं तेच कळत नाहीये. हां, हे ना मी किचन जवळ किचनचं जे सिंक आहे तिथे वरती लावण्यासाठी मागवलंय. तिथे ना खाली असं साबण वगैरे किंवा लिक्विड वगैरे जे ठेवतो ना ते खाली राहतं आणि मग कोरडं राहत नाही, ओलावा राहतो तिथे. म्हणून मग मी हे मागवलंय की जेणेकरून हे तिथं व्यवस्थित लावता येईल. आणि एक मी बाथरूममध्ये लावण्यासाठी मागवलंय. मी कपडे धुते तिथे बाथरूममध्ये, तर काय होतं ना, साबण वगैरे जे असतं ना ते ठेवायला जागा नाही आहे प्रॉपर. मग ब्रश, साबण ते ठेवायला जागा नाही आहे. आणि वरती इकडे जे आहे काचेचा शेल्फ आहे तिथे, पण वरती हे कसं तिथल्या तिथे ठेवायला बरं पडेल. म्हणजे जिथं मी दगड ठेवलाय कपडे धुण्यासाठीचा, तर त्याच्यावरती हे लावायला मी मागवलंय. तर आता मी हे ना लावून घेते, कारण किचन माझं क्लीन आहे तर त्याला क्लीन करायची काही गरज पडणार नाही. आणि हे कशासाठी आहे, याला नट वगैरे लावायची गरज नाही ना, अटकवावं लागेल. हां, ऑप्शन दिलाय त्यांनी, याचा पण ऑप्शन दिलाय की तुम्ही हे स्क्रूने पण फिट करू शकता, ड्रिल मशीनने, आणि याने पण लावू शकता. तर दोन्ही ऑप्शन दिलेत, पण सध्या मी हेच करणार आहे, कारण हे बघूनच मी मागवलंय की जेणेकरून ड्रिल वगैरे करायला नको, ड्रिलसाठी मग परत माणसाला बोलवा, कारण ड्रिल मशीन नाही आहे. सो मी हे लावते आणि तुम्हालाही दाखवते. हे ना, हे पण ना मी डीमार्टमधून आणलं होतं लिक्विड आणि त्याच्यासाठी. तर हे छान आहे, मला आवडले. इथं ना खरं असं आडवंच घ्यायचं होतं, पण म्हटलं नको समोर, तर मी ह्या अशा शेपमध्ये कॉर्नरमध्ये मागवलंय इथे लावण्यासाठी, जेणेकरून खालचा पेस पण रिकामा राहील आणि इथं वरच्या वर पण छान ठेवता येईल. तर मी हे इथं मागवलंय. खरं यांनी मला सांगितलं होतं असं मागवू नको, सरळच मागव, पण मला असंच लावायचं होतं. तर मी हे इथे लावते. ओके.
ठीक आहे, लागलंय व्यवस्थित. प्रेस करून घेते, नाहीतर निघायला नको. थोडं तिरकस लागलंय, पण आता करू नाही शकत मी काही, हे असंच ठेवावं लागेल. ठीक आहे, ओके. तर हे असं लावलं आहे. खरं काळ्या ह्याच्यात ते दिसत नाहीये प्रॉपर, पण ठीक आहे. खिळा वगैरे ठोकून इथं हँग करण्यापेक्षा बेटर आहे. ते इथं एक लावून घेतलं आणि एक आता बाथरूममध्ये लावून घेईल. हे बसतंय का? हे नाही बसत आहे. हां, हे बसलंय. ओके. म्हणजे एक्स्ट्रा जर काही असलं घासणी वगैरे तर मग ती इथं अशी ठेवता येईल किंवा काही पण तिथं ठेवता येईल. आणि हे लावून झालंय आणि त्याच्यावर ठेवलं पण आहे मी. तर म्हणजे हे कसं ना, खालची जागा व्यवस्थित रिकामी राहील, वरच्यावर जे आहे पाणी वगैरे निघून जाईल, ओलावा इथं राहणार नाही. आणि कदाचित हेही छान तिथं टाकता येईल. मी नेहमी हे इथे टाकत असते असं. आणि आता हे पण लावून घेते. हे बाथरूमसाठीचं आहे, हे बाथरूममध्ये लावायचं, तर हे मी बाथरूममध्ये लावून घेते. या ठिकाणी लावायचं आहे मला या कोपऱ्याला. इथे मी हे पण हे मिशोवरनंच मागवलं, हे पण छान आहे. आणि हे जवळजवळ गेले दोन वर्ष असंच आहे, अजिबात निघालेलं नाही आहे आणि आवडलंय हे मला. तर आता इथं एक लावून घेते, जेणेकरून हा आपला दगड असतो, शॅम्पूची बाटली असते किंवा कपडे धुण्याचा साबण आणि ब्रश, तो नेहमी इकडं तिकडंच असतो माझा पडून, तर तो म्हणून मग मी ते इथे लावून घेते. प्रॉपर बसायला पाहिजे, नाहीतर काय व्हायचं, खाली वर व्हायचं. एक मी इथे लावून घेतलंय बाथरूममध्ये, खालच्या दिशे खाली लावलंय मी जरा. आणि आता हा जो ब्रश आहे किंवा हा दगड, शॅम्पू आणि साबण इथं ठेवायला बरं आहे, म्हणून यासाठी मागवलं होतं. आणि हे आंघोळीच्या साबणासाठी होतं.
किती पाणी सांग. आणि तू ते कापड का टाकलं तिथं? आणि बॅग का टाकली? उलट त्यामुळं जास्त पाणी उडतं इकडं घरात. हे बघ, त्याच्यामुळं जास्त शिंतोडे पडत आहेत.
पण थोडं त्याच्यामध्ये पाणी.
काही उपयोग नाही एवढा पत्थर वगैरे लावून. सगळं बाल्कनी ओली झाली आणि घर पण. मोठं कापड टाकावं लागेल तिथे. हाय, हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि सुरुवातीला जो व्हिडिओ बघितला तुम्ही पार्सलचा जो आलेला होता तो आदल्या दिवशी संध्याकाळचा व्हिडिओ होता. तो मी आदल्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये ॲड केलेला नव्हता, कारण व्हिडिओ फार मोठा झाला असता जर तो ॲड केला असता, म्हणून मी तो त्यात ॲड केला नव्हता. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तो ॲड करते. आणि काल व्हिडिओ आला नव्हता कारण शनिवार होता आणि अजिबात वेळ नव्हता एडिटिंग करायला. सकाळी दिवसभर घरातली कामं असतात, तर त्यातच बराच वेळ गेला, तर एडिटिंगला वेळ मिळाला नाही आणि संध्याकाळी बाहेर जावं लागलं, तर अजिबात वेळ नव्हता, तर व्हिडिओ अपलोड कर झाला नाही. व्हिडिओ खरं तर रेडी होता पण एडिटिंग झाली नव्हती, म्हणून मग तो अपलोड मला करता आला नाही. सो आणि ल दुसऱ्या दिव सकाळी मी व्हिडिओ वगैरे काही केला नव्हता, कारण रोजची जी कामं असतात त्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं सकाळची कोणती कोणती कामं आणि कशी कशी करत असते, तर ती सगळी दाखवली होती. म्हणून आज मी सकाळचा व्हिडिओ वगैरे केला नव्हता, सगळी कामं मी आवरून घेतली होती. आणि त्यानंतर रोनी शाळेतनं आला होता आणि पाऊस होता, आज खूप जोराचा पाऊस आला होता. तर रोनी डान्स वगैरे त्याचं सुरू होतं, डान्स वगैरे करत होता. त्याला खूप छान वाटत होतं पाऊस येत होता तर. आणि पाणी घरात येत होतं तर ते बघून त्याला जास्त हे होत होतं की आ मम्मी सगळं घरात पाणी वगैरे येतंय. त्याची मजा ती सुरूच होती. आणि आम्ही आज दोन्ही बेडच्या बेडशीटा चेंज करून घेतल्या होत्या, कारण मागे मी चेंज केल्या होत्या, आठ दिवस झाले होते आणि मी म्हटलं आता परत चेंज करून घेते. धुवायच्या होत्या खऱ्या, पण आता पावसाचं वातावरण आहे आणि परत धुतल्या पण धुतल्या नाही गेल्या तरी पण मग चेंज करून घेते. आणि आज मी बेडरूममध्ये नवीन बेडशीट काढली होती. तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलंच असणार, जेव्हा माझ्या बोटाला लागलं होतं आणि मी दवाखान्यात गेले होते दाखवायला, तर तिथं ते बेडशीट आलेले होते विकायला, तर मी तिथून ती बेडशीट घेतली होती आणि तीच आज मी बेडरूममध्ये टाकली होती, जेणेकरून छान वाटतं असं नवीन वगैरे बेडशीट टाकली तर. आणि पुढची ही बेडशीट मी चेंज करून घेतली होती आणि ज्या काढून घेतल्या त्या आज काय धुणार नाही, कारण वातावरण खरं तर पाऊस खूप जोराचा होता, पण गेल्यानंतर लगेच ऊनही आलं होतं. पण कसं असतं, अर्धा ताससाठी ऊन दिसतं आणि त्यानंतर लगेच पाऊस सुरू होतो. तर मी त्या बेडशीट तशाच ठेवल्या, धुवायला टाकल्याने कदाचित दुसऱ्या दिवशी धुवून घेईल जर ऊन पडलं तर. पण वा ऊन हे पड फक्त दिसतं अर्ध्या तासापुरता आणि नंतर लगेच पाऊस येतो, त्यामुळे काय खरं नाही. आणि इथं खूप जोराचा पाऊस आलेला होता, खूप जोराचा. मा संपूर्ण बाल्कनीमध्ये घरात सुद्धा पाणी आलेलं होतं. खरं तर बाल्कनीमध्ये आम्ही वरती कव्हर करून घेतलंय, पत्रा लावून घेतलेला आहे, शेड करून घेतलंय पूर्ण, पण त्याचा काहीही उपयोग नाहीये. कमी पाऊस असला तर ठीक आहे, कमी पाऊस असला तर मग ते तेवढ्या येत नाही, पाणी तेवढं येत नाही घरामध्ये किंवा बाल्कनीमध्ये. पण जर जोराचा पाऊस असला तर सगळं पाणी घरामध्ये आणि बाल्कनीमध्ये येतं. आणि इथे ना बाल्कनीमध्ये पूर्ण माती माती झाली होती, म्हणजे कुंड्यांमध्ये माती भरली होती. तर पावसामुळे काय झालं, ते माती पाणी पडलं आणि ते सगळं उडून बाल्कनीत उडालं होतं, सगळं माती माती झाली होती. आणि रोनीत सारखा आत बाहेर आत बाहेर करत असतो बाल्कनीमध्ये, आणि जर ते तसंच ठेवलं असतं तर मग ते पाय सगळे घरात आले असते आणि घर सगळं स्वच्छ होतं, घर फरशी वगैरे क्लीन होती आणि परत ती घाण झाली असती तर मग नको वाटलं असतं. म्हणून मग मी लगेच बाल्कनी क्लीन करून घेतली, स्वच्छ धुवून घेतली तिला की. आणि गाडी, त्याचे टॉईज, त्याचे खेळणे सगळे बाल्कनीतच असतात आणि तो आत बाहेर करतो, मग ते घाण नको व्हायला म्हणून मग मी लगेच बाल्कनी धुवून स्वच्छ पुसूनही घेतली होती. ओली राहिली असती तर मग कद वा वाळेल याचं काही हे नव्हतं की लगेच वाळेल असं, म्हणून मग मी पुसून घेतली होती की जेणेकरून तो क्लासला गेला होता आणि क्लासवरनं आला असता तर मग परत तो पसारा झाला असता.
रोनी तिथे त्याचं त्याच्याकडे कोणते कोणते ब्लू कलरचं आहे कलेक्शन ते दाखवतोय. तो मला कालच म्हणत होता की माझ्याकडं ब्लू आहे, हे आहे, ते आहे. मग त्याला म्हटलं आपण दाखवूया की तुझ्याकडे काय काय ब्लू कलेक्शन आहे असं. तर तो इथं सगळं ब्लू कलरचं त्याचं जमा करतोय काय काय आहे ते.
तुम्ही बाबा हे बघा पहिले हे स्टिक.
ते थोडी ना तुझं खेळायचंय,
अरे खेळायचं नाही पण कामाला तरी येतो.
कामाला येतं.
हे दोन दोन ब्लू बॉटल, हे कंपास.
हां
आणि हे खेळायचं, असं बघायचं आणि असं असं करायचं.
हां
आणि मग पेन्सिल येते.
हां पेन्सिल पण ब्लू कलरचीच आहे.
आणि मग
हां हां
पॅड आणि मग बॉल
हां बॉल पण ब्लू कलरचा.
आणि मग
ए मोबाईल नाही हा, आणि इकडे.
बॅट बॅट
हां बॅट पण ब्लू, सगळं ब्लू ब्लू घेतलंय हा तुझ्यासाठी, लक्षातच नाही आलं.
ब्लू आणि
सायकल पण ब्लू. तुझ्याकडे अजून एक कंपास होती ना ब्लू कलरची, ती अजून अशी ही एक आहे आणि अजून एक आहे ब्लू कलरची अशी, या कलरची, सायकलच्या कलरची
कोणती नाही आहे
आहे ना अजून एक ब्लू कलरची. हां बघ, ही पण आहे ब्लू कलरची कंपास, ही ग्रीन आहे. आधी तुझ्याकडे ग्रीन कलरचं होतं ना सगळं, गाडी छोटी, कंपास, बॅग सगळं ग्रीन कलरचं होतं आधी, आता ब्लू कलरचं झालंय.
पण आता पण ग्रीन पेक्षा ब्लू जास्त आहे.
ब्लू जास्त आहे. हां
आणि अजून एक आहे.
काय अजून ब्लू कलरचं? एवढंच आहे की
आणि
इतकं सगळं ब्लू कलरचं आहे. हां
आणि एक आहे. हे
<laughs> तू आता घरातल्या सगळ्या ब्लू कलरच्या वस्तू घेऊन येशील का? ते काय तुझं खेळायचंय का? तू काय करतोय रोनीत?
मला हे खायचं.
अरे मग मला सांग ना, मी काढून देते. अ काय करतोय तू हे सगळं? आणि असं वर चढतोय, जर पडला तर?
मग मी मार खाणार.
अच्छा, म्हणजे मज्जा येते तुला मार खायला होय?
हा,
अरे असं नको करू रोनीत, भाजी पोळी नाही खायची, असं खायचं. अरे प्लेटमध्ये घे बाळा, असं डब्यात कोण खातं? जा प्लेट घे आणि त्याच्यात घे. आणि काजू बदाम असं खा, असं नाही खात, एक दोन चार पाच खायचे असतात फक्त.
मी सगळं खाणार आहे, पूर्ण संपवणार आहे.
बरं ठीक आहे, संपव बरं, बघूच आज संपवतो का.
हा मुलगा आहे ना नेहमी असा स्टूलवर चढतो आणि इथे वर चढून कपाट उघडत असतो. आणि एक दिवस पडशील तेव्हा कळेल तुला.
मार खायचा.
जा प्लेट घे, लागेल तेवढंच घे. काय रोनित, आणि हे डबे कोण ठेवेल?
आणि सगळं संध्या रात्र झाली होती आणि आता रोनीतची शाळा सुरू झाली आहे, तर रात्री पटकन आवरून त्याला मी झोपवत असते. नऊपर्यंत त्याचं आवरलं गेलं पाहिजे असा माझा प्रयत्न असतो. तर त्याला जेवायला दिलं होतं आणि इथं मी सगळे भांडे आवरून घेत होती. टिफिन राहिला होता त्याचा क्लीन का, शाळेतनं आल्यानंतर टिफिनही क्लीन करायचा राहिला होता, तर क्लीन करून घेत होती. आणि तुम्ही बघितलंच असेल रोनितनं त्याचं सगळं आज ब्लू कलेक्शन दाखवलं होतं. तो मला आदल्या दिवशीच मला सगळं दाखवत होता की मम्मी माझ्याकडे बघ किती ब्लू आहे. मग तो म्हटला मम्मी मला दाखवायचं आहे. मग मी आज त्याचा व्हिडिओ बनवला होता ब्लू काय काय आहे असं. आणि रोनितची करामतीही बघितल्याच असणार, तो असा नेहमी करत असतो. जर मी बेडरूममध्ये हॉलमध्ये असं काही काम करत असली तर तो आपापला असं स्टूल घेतो आणि चढून सगळा काहीतरी चेक करत असतो. काही नाही मिळालं तरी त्याला तो आनंद असतो असं स्टूल वगैरे स्टूलवर उभं राहून चढायला किंवा फ्रीज सारखं सारखं बघायला, काही नसलं तरी. आणि आणि मी इथे ना मोबाईलवर पिक्चर लावला होता आणि पिक्चर बघता बघता कामं करत होती. असं जर काहीतरी लावलं आणि काम करत राहिलं तर काम करण्याचा कंटाळा अजिबात येत नाही. जर मी असे एका ठिकाणी नाही असं झाडत वगैरे असली तर गाणे लावून देत असते, म्हणजे बोर होत नाही कामं करताना. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असाच मला सपोर्ट करत राहा. बाय.